नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी हितेश पाटील, Ramcides CropScience या कंपनीचा प्रतिनिधी, गिरनार हे हेडक्वार्टर पाहतोय. सध्या आपण आलो आहे सुरेश म्हैसदुणे यांच्या प्लॉटमध्ये, जो की तुम्ही पाहू शकता टोमॅटोची ग्राफ्टिंग व्हरायटी त्यांनी केलेली आहे. तर आपण त्यांचं आधी ऐकून घेऊया, त्यांचं ते मार्गदर्शन आपल्याला देतील. सुरेश, तुमचं नाव नंबर.
नमस्कार, माझं नाव सुरेश म्हैसदुणे, गाव मुंगसरा, मोबाईल नंबर 9922062430.
ओके. तर सुरेश भाऊ, तुम्ही आता आपला टोमॅटोची आता ग्राफ्टिंग प्लॉट आहे, तर याला तुम्ही म्हटलं होते आधी, जसा हा प्लॉट 15-16व्या दिवसाचा होता तेव्हा मी तुमच्याकडे व्हिजिट दिली होती, तर तुम्ही म्हटलं होते की साहेब ग्राफ्टिंगचा प्लॉट हाईट घेत नाहीये. तर तुम्हाला मी एक सजेस्ट केलं होतं की तुम्ही विसोग्रो हे प्रोडक्ट वापरू शकता, त्याच्यासोबत एखादं टॉनिक तुम्ही घेऊ शकता. तर तुम्ही ते विसोग्रो जे वापरलं तुम्ही, तर त्याचा तुम्हाला काय रिपोर्ट भेटला, असं प्लॉटला तुम्हाला काय जाणून आलं हे तुम्ही सांगू शकता.
16 ते 17व्या दिवशी दिलं होतं. त्याच्या आधी फुटवा नव्हता आणि हाईट वाढत नव्हती.
हा हा
तर मग हे तुमचं प्रोडक्ट दिल्यामुळं हाईट वाढली आणि फुटवा स्टंप पण चांगले झाले.
बरोबर बरोबर. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की प्लॉटमध्ये पण काळोखी वगैरे आलेली आहे आणि टोमॅटोचं ग्राफ्टिंग व्हरायटी होती ही वाढत नसल्यामुळे त्यांनी विसोग्रो प्लस त्याच्यामध्ये त्यांनी बायोझाईमचा वापर केला होता, तर त्याच्यात त्यांना चांगला रिपोर्ट आढळला. काळोखी पण आलेली प्लॉटमध्ये आणि फुटवा पण तुम्ही पाहू शकता की कशा प्रकारे डेव्हलपमेंट प्लॉटची झालेली. तर सुरेश भाऊ, तुम्ही शेतकऱ्यांना अजून काय सांगू इच्छिता की तुम्ही जे विसोग्रो वापरलं त्याच्याबद्दल शेतकऱ्यांनी वापरायला पाहिजे की काय करायला पाहिजे?
नाही, वापरायला पाहिजे, रिझल्ट चांगले, फुटवा पण चांगला आहे, स्टंप पण चांगला होता, वापरायला काय हरकत नाही.
तर धन्यवाद शेतकरी बंधूंनो.